नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर बघा, आज कारभारी मंडीत गेले होते. मंडीतून काय काय आणलं आहे भाजीपाला तुम्हाला पूर्ण काढून दाखवते मी. खूपच आणलेला होता. डिंगऱ्या, गाजर, पत्तागोबी, कांद्याची पात, मेथीची भाजी, कोथिंबिरीच्या चार चार जोड्या आणल्या होत्या त्यांनी. अद्रक, हिरवे टमाटे, लाल टमाटे, लिंब तर खूप छान होते. क्वालिटी तर खूप छान होती मंडीत. तसं तर भरपूर छानच भेटतं आणि सर्व भाजीपाला येतो. असं नाही की काही राहिलं काही नाही राहिलं, काही भेटलं काही नाही भेटलं, सर्व काही भेटतं. कांदे, बटाटे, बटाटे तर अक्षरशः सात किलो आणले होते. भाजीपाला इतका छान होता, एकदम फ्रेश होता. असं वाटत होतं आजच्या आज पूर्ण भाजीपाला करून टाकावं, पण एका दिवसात थोडी ना खाणार आहे आपण. त्यामुळे आज मी आता काढला आहे, बघा तुम्ही बघू शकता. व्यवस्थित हे केलं आहे. आता याला पॅकिंग वगैरे धुवून वगैरे सर्व भरायचं, फ्रीज पुसायचा, व्यवस्थित ठेवायचं. पूर्ण दिवसभर काम जाणार आहे. बघा क्वालिटी किती छान वाटते, किती फ्रेश वाटतोय भाजीपाला. आता याच्यानंतर मी लगेच साईसाठी भाजी बनवणार आहे बटाट्याची. ते पुढच्या रेसिपीमध्ये शेअर करू. बाय.